नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छानच असाल. चला तर बघूया, पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. प्रेक्षकांनो, आजचा भाग खूपच मस्त आहे आणि खरंच मालिकेला आता एक छान वळण येईल. अनामिका सोहमला म्हणते, सांग सोहम, लग्न करायचं आहे की नाही? अनामिकेचा भाऊ अद्वैतला खूप सुनावतो, म्हणतो तूच आला होता ना स्थळ घेऊन, तुला माहीत नव्हतं की हे सगळं? तुझ्यावर विश्वास ठेवून आम्ही हे नातं जुळवलं. सगळे सोहमला सांगतात, बोल सोहम बोल, काय आहे हे? सोहम खूप गोंधळतो, पण नंतर म्हणतो, थांबा सगळे. अनामिका, मी फक्त आणि फक्त तुझ्याशीच लग्न करेन, मला फक्त थोडा वेळ द्या, एकटं सोडा. आणि तो तिथून निघून जातो आणि रूममध्ये जाऊन खूप रडतो. सरोज अनामिकाच्या आईवडिलांची माफी मागते, म्हणते यात आमच्या मुलाची काहीच चुकी नाही, तुम्ही बघितलं ना, ही सगळी या मुलीची चूक आहे आणि तिच्या मोठ्या बहिणीची आणि तिच्या आईवडिलांची पण. यांनी मोठी मुलगी लपून आमच्या गळ्यात बांधली आणि दुसरी प्रेग्न खोटं प्रेग्नन्सीचं नाटक करून हिनेच घरात आणली आणि आता तिसरीला पण आमच्या सोहमच्या गळ्यात बांधण्याचा हिचा प्लॅन होता, पण आमचा सोहम यात फसणार नाही. कला म्हणते, सरोज मॅडम, यात माझ्या बहिणीची काही चूक नाही. रोहिणी लगेच म्हणते, म्हणजे काय, तुला माहीत होतं हे सगळं आधीपासून? सरोज म्हणते, यांचा सगळ्यांचा हा प्लॅन आहे. सरोज संगीताला म्हणते, आता बोला की, आता का रडत बसलाय तुम्ही? तुम्हाला बरं वा बरं जमतो हे सगळं, मध्येच रडायला, आवाज बदलायला, परत सगळं चांगलं झालं की मुलींना भरभरून आशीर्वाद देतं. कला म्हणते, सरोज मॅडम, खरंच माझ्या आईवडिलांची यात काहीच चूक नाही हो. सरोज मग सरोज मग कोण? तूच तूच असशील ना, तूच केलं असेल हे सगळं. कला म्हणते, तुमचा गैरसमज होतोय, मला हे सगळं आत्ताच कळालं. अद्वैत ओरडूनच बोलतो, स्टॉप it, खरं मला सांग, कधी कळालं तुला हे सगळं? कला म्हणते, थोड्या वेळापूर्वी, मी तुला सांगणारच होते. अद्वैत म्हणतो, मला हे नकोच आहे, एक्झॅक्ट सांग, कधी कळालं तुला? मी जेव्हा तुला डायनिंग टेबलजवळ बोलायला आले तेव्हा मला कळालं. मला तेव्हा काजलची ही चिठ्ठी सापडली होती. अद्वैत म्हणतो, मग मला तू ही चिठ्ठी का नाही दाखवली? नुसती का म्हणत होती सोहमशी बोलू? तू पण तू खोटी आहेस, तू नेहमी फसवतेस सगळ्यांना, तू माझ्याशी एक वागतेस आणि माझ्या घरच्यांशी वेगळं वागतेस. माझी आई बोलते ते खरं आहे, तू एक नंबरची खोटी आहेस. आज मी चुकलो आणि मी चुकलोय तेव्हाच निर्णय घ्यायला पाहिजे होता ते. कला म्हणते, कोणता निर्णय? अद्वैत म्हणतो, डिवोर्सचा. कला रागानेच म्हणते, मग त्यात काय, ते अजूनही होईलच ना. आणि रागातच रूममध्ये जाते आणि डिवोर्सचे पेपर घेते. तिला तो बोर्ड दिसतो, सिमॅलिटी अँड डिफरन्स लिहिलेला. तो बोर्ड ती पुसून टाकते रागातच आणि ती आतून खूप तुटलेली असते, पण तसेच डोळे पुसत पेपर घेऊन खाली येते आणि म्हणते, बघ हे घे पेपर आणि मी सही करते याच्यावर. तर असा होता आजचा भाग. कसा वाटला तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाय.